सीएनजी भरताना पुण्यात धक्कादायक घटना घडल्याचे समोर आले आहे. सीएनजी पंपावर दुचाकीला गॅस भरताना एका कर्मचाऱ्याचा मोठा अपघात झाला आहे. गॅस भरण्याच्या प्रक्रियेदरम्यान अचानक गॅसचे नोझल उडून त्या कर्मचाऱ्याच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली. या दुर्दैवी घटनेत संबंधित कर्मचाऱ्याला त्याचा डावा डोळा कायमचा गमवावा लागला आहे. ही घटना पुण्यातील तीन हत्ती चौकातील एस स्क्वेअर सीएनजी पंपावर घडली असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. हाती लागलेल्या माहितीनुसार हर्षद गणेश गेहलोत, राहणार शंकर महाराज वसाहत, धनकवडी, हे तीन हत्ती चौकातील एस स्क्वेअर सीएनजी पंपावर काम करतात. रविवारी सायंकाळी ते एका दुचाकीला गॅस भरत असताना अचानक गॅसचे नोझल सुटून थेट त्यांच्या चेहऱ्यावर आदळले. या घटनेत त्यांचा डावा डोळा गंभीर जखमी झाला. घटनेनंतर लगेच हर्षद यांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यांचा कायमचा डोळा निकामी झाल्याचे सांगितले. सध्या हर्षद यांची प्रकृती स्थिर असली तरी डोळ्याच्या दुखापतीमुळे ते मोठ्या संकटात सापडले आहेत. या घटनेनंतर पंप मालक धैर्यशील पानसरे आणि रोहित हरकुर्ली यांच्या विरुद्ध निष्काळजीपणाचा गुन्हा सहकारनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला आहे. पोलीस हवालदार संदीप चव्हाण हे तपासाचे काम करत आहेत. पोलिसांनी सुरुवातीच्या चौकशीत गॅस भरण्याच्या वेळी सुरक्षा नियमांचे पालन करण्यात आले होते की नाही याची तपासणी सुरू केली आहे. या घटनेमुळे सीएनजी पंपावरील सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. गॅस भरण्याच्या प्रक्रियेत थोड्याशा निष्काळजीपणामुळे कर्मचारी किंवा ग्राहकांना मोठ्या अपघाताला सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे सीएनजी पंपावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षेच्या अत्याधुनिक साधनांचा वापर करणे गरजेचे आहे. विशेषतः गॅसचे नोझल आणि इतर उपकरणांची नियमित तपासणी करणे, यंत्रणांची गुणवत्ता आणि देखभाल याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. सीएनजी पंपावर सुरक्षा नियमांचे पालन न केल्यास अशा घटना वारंवार घडण्याची शक्यता वर्तविली जात आहे.
आवाज बहुजनांचा.